बदलापूर मुरबाड रोडवरील सिमेंट कॉन्क्रीटचे काम संथ गतीने सुरू असल्यामुळे स्थानिक नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. जवळपास पाच महिने उलटून गेले तरी पिंपळोली ते बरवी धरण या दरम्यान केवळ एक ते दोन किलोमीटरचा रस्ता पूर्ण होऊ शकलेला नाही. या कामाच्या संथ गतीमुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी असून दैनंदिन प्रवास अधिकच कष्टदायक झाला आहे. या रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. रस्त्यावर मोठे खड्डे आणि अपूर्ण कामामुळे वाहतुकीत अडथळे निर्माण होत असून अपघाताचे प्रमाणही वाढले आहे. मुरबाड, अहिल्यानगर, जुन्नर या भागांकडे जाणाऱ्या वाहनांची मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते आणि अशा परिस्थितीत प्रवास धोकादायक ठरत आहे. वाहनांच्या नुकसानीसह चालकांना सतत ताण सहन करावा लागत आहे. याच मार्गावर शाळा असल्यामुळे विद्यार्थ्यांना रोज प्रवास करताना मोठे अडथळे येतात. अपूर्ण रस्ता आणि वाहतुकीतील अडचणींमुळे विद्यार्थ्यांचा बराच वेळ वाया जातो. शिवाय सुरक्षिततेचाही धोका निर्माण होतो. त्यामुळे पालक आणि स्थानिक रहिवासी चिंतेत आहेत. स्थानिक नागरिकांकडून सतत मागणी होत आहे की हे सिमेंट काँक्रिटीकरणाचे काम तातडीने पूर्ण करावे. रस्त्याच्या दुरवस्थेमुळे होणारे अपघात, वाहनांचे नुकसान आणि विद्यार्थ्यांना होणारा त्रास या सगळ्याचा विचार करता प्रशासनाने कामाचा वेग वाढवून हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करणे अत्यावश्यक झाले आहे.